नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री गणेश हे भक्तांचे प्रिय आराध्य दैवत आहेत. गणेश भक्त आपापल्या श्रद्धेनुसार गणेशाची सगुण किंवा निर्गुण उपासना करीत असतात. त्यामध्ये पूजा अर्चा, स्तोत्रपठण, अनुष्ठान, होमहवन, गणेश क्षेत्र यात्रा, दानधर्म, उपवास, चतुर्थी व्रत इत्यादींचा समावेश आहे. हिंदू भाविक प्रामुख्याने कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणेशाची पूजा करतात. पौराणिक मान्यतानुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला होता. म्हणूनच माघ शुक्ल चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. गणपती बाप्पांनी आपल्या आगमनाला 3 अत्यंत शुभ मुहूर्त जुळवून आणले आहेत. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच 1 फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:38 सुरू होत आहे आणि चतुर्थी तिथी समाप्त होणार आहे दुसऱ्या दिवशी
2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 तर राहणार आहे. 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:38 सुरू होणार आहे आणि दुपारी 1:40 हा शुभ मुहूर्त असणार आहे. गणरायाची पूजा करण्यासाठी 2 तास 2 मिनिटांचा शुभ मुहूर्त राहील.
तसेच मित्रांनो, शास्त्रानुसार या दिवशी चंद्रदर्शन करू नये असे मानले जाते. या दिवशी चंद्रदर्शन झाल्यास कलंक लागतो अशी मान्यता आहे. माघी जयंतीला विनायक चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. माघी गणेश जयंती दिवशी गणपतीच्या आवडीचा मोदकाचा प्रसाद ठेवला जातो. त्यासोबतच तिळाचा एखादा पदार्थ नैवेद्य म्हणून देखील बनवला जातो. गणेश भक्त या दिवशी गणपतीच्या देवळात जाऊन गणपतीचे दर्शन घेतात. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. काही जण घरीच गणपतीची मूर्ती आणून पूजा करतात. तसेच काही ठिकाणी तो सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. महाराष्ट्रात 1.5 दिवस माघी गणेशोत्सव साजरी करण्याची प्रथा आहे. गणेश जयंती दिवशी हळद किंवा सिंदूर यांनी गणेश मूर्ती बनवण्याची पद्धत आहे. या गणपतीची विधिवत पूजा करून त्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. तिळाने तयार केलेले पदार्थ गणपतीला अर्पित केले जातात, म्हणूनच याला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणपतीची पूजा करण्यापूर्वी तिलमिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे उटणे लावावे अशी प्रथा आहे.
जे भक्त नियमित चतुर्थीचे व्रत काही कारणाने करू शकत नाहीत त्या लोकांनी माघी गणेश जयंतीचे व्रत केल्यास त्यांना संपूर्ण वर्षातील चतुर्थी केल्याचे फळ प्राप्त होते व त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. या दिवशी या वेळेमध्ये पूजा करणे खूप शुभ राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया माघी गणेश पूजा विधी. प्रतिष्ठापनेसाठी स्नान करून पितांबर, धोतर किंवा नेहमीचे स्वच्छ कपडे घालावेत. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर गणपतीची मूर्ती स्थापित करून शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. गणपतीसह महादेव, गौरी, नंदी, कार्तिकेयसह शिवकुटुंबाची पूजा विधिपूर्वक करावी. गणपतीला प्रिय असलेली जास्वंदीची फुले किंवा लाल फुले आणि 108 दुर्वा वाहाव्यात. गणेश उपासनेत अथर्वशीर्ष पठणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचा अवश्य पाठ करावा. त्यामध्ये गणेशाचे सगुण आणि निर्गुण स्वरूप वर्णन केलेले आहे. या दिवशी गणपतीचा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा भावपूर्ण नामजप 3 किंवा 9 माळा करावा. गणपतीला नैवेद्य दाखवावा. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची पूजा केल्यानंतर उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो. तर माघी गणेशोत्सवात उकडीच्या मोदकांबरोबरच तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखविण्याची देखील प्रथा आहे. माघी गणेश जयंतीला चंद्रदर्शन निषेध मानले गेले आहे. या रात्री चंद्रदर्शन केल्याने मानसिक विकार उत्पन्न होऊ शकतात. म्हणूनच या दिवशी चंद्रदर्शन वर्जित करावे. माघ महिन्यातील माघी गणेश जयंतीला गणपतीची आराधना केल्याने सर्व संकटे दूर होतात, मानसिक विकार दूर होतात. या जन्मी सर्व मनोकामना पूर्ण होऊन मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी विविध रूपात गणेशाची पूजा केली जाते. आपण गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा करतो, म्हणजे त्याच्याकडूनच मिळालेल्या गोष्टी आपण त्यालाच अर्पण करत असतो. ठराविक दिवसानंतर मूर्तीचे विसर्जन केले जाते. यातूनच आपल्याला हे कळते की ईश्वर मूर्तीमध्ये नाही तर तो आपल्यातच आहे. अशा प्रकारे सर्वव्यापी असलेल्या ईश्वराला साकार रूपात अनुभवणे आणि त्याचा आनंद घेणे हीच गणेश चतुर्थीमागची मूळ भावना आहे. अशा प्रकारे मूर्तीची स्थापना करून प्रेमाने पूजा करण्याने आणि त्याचे ध्यान करण्याने आपल्याला आपल्यात गणेशाचा अनुभव घेता येतो. आपल्यातील गणेश तत्वाला जागृत करणे हीच गणेश चतुर्थीमागची खरी भावना आहे. मित्रांनो, असे म्हटले जाते की जर तुम्ही नोकरी, व्यवसाय, आजारपण, घरगुती कलह, मुलांची प्रगती यासारख्या समस्या तुम्हाला भेडसावत असतील तर गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीशी संबंधित उपाय तुम्ही करू शकता. हे अचूक उपाय केल्याने तुमची सर्व वाईट कामे दूर होतील.
चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. मित्रांनो, गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न करून त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व आपल्या सर्व मनोकामना, सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी या दिवशी आपण हे उपाय आवर्जून करावे. गणेश जयंतीच्या दिवशी एक लाल रंगाचा धागा गणपती बाप्पाच्या चरणांवर अष्टगंध लावून त्यांच्या चरणाजवळ काही वेळ ठेवावा. यानंतर गणपती समोर बसून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा मनातल्या मनामध्ये जप करावा. जप पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणी ठेवलेला धागा आपल्या हातामध्ये घ्यावा. ओम गम गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करत या धाग्याला 7 गाठी माराव्यात. मंत्र उच्चारण पूर्ण झाले की एक गाठ बांधा. अशा प्रकारे 7 वेळेला मंत्र उच्चारण करून 7 गाठी माराव्यात. त्यानंतर गणपती बाप्पाचे स्मरण करून आपल्या उजव्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये तो धागा धारण करावा अथवा आपल्या हाताला बांधून किंवा आपल्या खिशामध्ये तुम्ही तो धागा ठेवू शकता. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपली सर्व इच्छित कार्ये साध्य होतील. आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये सफलता प्राप्त होईल. आपल्या जीवनामध्ये धनाचा वर्षाव व्हायला लागेल. गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने जीवनातील सर्व गोष्टींमध्ये, सर्व कामांमध्ये आपण यशस्वी बनाल. मित्रांनो, धनप्राप्तीने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सर्व प्रकारच्या नकारात्मक आणि वाईट शक्तींपासून आपले रक्षण होईल. मित्रांनो, गणेश जयंतीच्या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळी देखील घरातील मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवळात जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पण आपल्या स्वतःच्या घरामध्ये उपाय करणे सर्वोत्तम मानले जाईल. यामुळे आपल्या घरात देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे शक्यतो हा उपाय गणेश जयंतीच्या दिवशी घरामध्येच करावा. तसेच मित्रांनो, गणेश जयंतीला ओम वक्रतुंडाय हुम या महामंत्राचा पोहळ्याच्या माळेवर 108 वेळा जप केल्यास विवाह कार्यातील बाधा दूर होतात. जर आपल्या घरात विवाह इच्छुक मुले किंवा मुली असतील तर या मंत्राचा 108 वेळा अवश्य जप करा. विवाहामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन इच्छित स्थळ नक्की मिळेल. मित्रांनो, जर आपल्या संसारात क्लेश, वादविवाद किंवा काही कारणांपासून नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला असेल तर गणेश जयंतीच्या दिवशी ओम वक्रतुंडाय हुम या मंत्राचा लाल हाकिकच्या माळेवर आपण जप करावा आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवावी. यामुळे सर्व शक्तींची प्राप्ती होते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात.
तसेच मित्रांनो, गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूगडाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. तसेच काही लोकांच्या जीवनात दीर्घकाळ समस्या, अडचणी येत असतात आणि त्यामुळे आपण खूप त्रस्त असतो. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान करून गणेश मंदिरात जाऊन गणपतीला 11 किंवा 21 दुर्वांच्या तितक्याच पेंड्या अर्पण कराव्यात. या उपायाने तुम्हाला समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. आपणा सर्वांना यश, सुखसमृद्धी व समाधान लाभो हीच श्री गणेशाचरणी प्रार्थना. या पावन माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गणपतीची मूर्ती घरी आणताना कोणते नियम पाळावेत, गणपतीची मूर्ती कशी असावी, गणपती दारी आणल्यावर प्रथम काय करावे, गणपती कोणत्या दिशेला ठेवावा याविषयीचा सविस्तर व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.